पोलीस असल्याचे सांगून अपहरण, 13 लाख रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या आरोपींना अटक. पोलीस असल्याचे सांगून अपहरण करून 13 लाख रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या 7 सराईत आरोपींना मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. स्वस्त दरात सोन्याची बिस्किटे खरेदी करण्याचे भासून तसेच पोलीस असल्याचे सांगून अपहरण करून दरोडा टाकणाऱ्या 7 आरोपींना गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात आरोपीकडून एकूण 12,27,300 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे.
26 जून 2024ची घटना आहे. खारघरमध्ये सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो असं सांगून आरोपींनी फिर्यादीसोबत फेसबुकवरती ओळख केली. दोघांची मोबाईल नंबर शेअर झाल्यानंतर त्यावर चॅटिंग झाली आणि त्याप्रमाणे 13 लाख रुपये घेऊन स्वस्त दरात बिस्किट देतो म्हणून फिर्यादीला खारघरमध्ये बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी फिर्यादी पोहोचले. पोलीस बतावणी म्हणून ते गाडीच्या खाली उतरले. फिर्यादीला किडनॅप करून तिकडनं ते घेऊन गेले.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.